सोलापुरातील चावडी मस्जिदचे इमाम यांना तुवक अधिकारी यांना का भेटला म्हणून तलवारी नव चाकूनं मारहाण करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी दाखल प्रकरणांमध्ये आरोपी नामे नच मुन साकिब महम्मद याकूब मंगलगिरी अब्दुल अजीज अब्दुल रौप शेख अब्दुल रकमुद्दीन शिलेदार इस्माईल महमूद शेख ताजुद्दीन निजामुद्दीन अबादी राजे सर्व राहणार सोलापूर यांची निर्दोष मुक्तता करण्याचे आदेश सोलापूर येथील मुख्य न्यायदंडाधिकारी श्री विक्रमसिंह भंडारी यांनी दिले सदर खटल्याची सुनावणी सोलापूर येथील मुख्य न्यायदंडाधिकारी श्री विक्रमसिंह भंडारी यांच्या कोर्टामध्ये झाली सदर पक्षातर्फे जखमी फिर्यादी फिर्यादीची पत्नी व नेत्र साक्षीदार अशा साक्षीदारांचे जबाब घेण्यात आले सदर खटल्यामध्ये अंतिम युक्तिवाद करत असताना आरोपीच्या विरुद्ध कोणताही सबळ पुरावा नसल्याने तसेच आरोपींना खोट्या केसमध्ये गुंतवले असल्याचा युक्तिवाद केला असता सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून मुख्य न्यायदंडाधिकारी विक्रमसिंह भंडारी यांनी आरोपींची सबळ पुरावे अभावी निर्दोष मुक्तता केली आहे सदर प्रकरणांमध्ये आरोपी तर्फे शेख तर सरकार पक्षातर्फे अमर डोके यांनी काम पाहिले सोलापूर येथील जगदंबा चौकामध्ये असलेल्या चावडी मस्जिद चे अहमद शेख यांना तू वक्फ अधिकारी यांना का भेटला हा राग मनात धरून त्या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध मध्यरात्री तलवारीने व चाकूने हल्ला करून गंभीर गंभीररीत्या जखमी केल्याच्या प्रकरणातील आरोपी नामे नजमून साकीब मोहम्मद याकुब मंगलगिरी अब्दुल अजीज अब्दुल रऊफ शेख अब्दुल रुकमुद्दीन शिलेदार इस्माईल महमूद शेख ताजुद्दीन निजामुद्दीन आबादी राजे सर्व राहणार सोलापूर यांची सोलापूर येथील मुख्य न्यायदंडाधिकारी श्री विक्रमसिंह भंडारे यांनी सबळ पुराव्या निर्दोष मुक्तता करण्याचे आदेश पारित केलेले आहेत यामध्ये घटनेची थोडक्यात हकीकत अशी आहे यातील फिर्यादी अब्दुल रझाक नजीर अहमद शेख हे उत्तर सदर बाजार या ठिकाणी राहण्याचा असून ते सोलापूर येथील जगदंबा चौकामध्ये असलेल्या चावडी मस्जिद मध्ये नमाज पडवण्याचे तसेच प्रवचन देण्याचे काम करत असतात त्यावेळेस त्या दिवशी दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी सोलापूर येथे वक्फ बोर्ड औरंगाबाद और यांचं एक कॅम्प आयोजित करण्यात आलं होतं सात रस्ता या ठिकाणी सदर कॅम्पला वक्फ बोर्डाचे अधिकारी देखील आलेले होते त्यामुळे चावडी मस्जिदचे इमाम म्हणून यांनी अब्दुल रजाक यांनी त्या वक्फ अधिकाऱ्यांची भेट घेतली होती तसेच वक्फ अधिकारी मस्जिदला व्हिजिट करण्याकरिता जेव्हा आले होते त्यावेळेस देखील यातील फिर्यादी यांनी अधिकाऱ्यांची भेट घेतली होती त्यामुळे यातील आरोपींनी तू वक्फ अधिकाऱ्यांची भेट का घेतली हा राग मनात धरून फिर्यादी हे मध्यरात्री पावणे एक वाजण्याच्या सुमारास त्यांच्या घरी असताना व त्यांचे मित्र मोहसिन यांच्यासोबत चर्चा करत असताना व त्यांना सोडण्यासाठी घराच्या बाहेर मध्यरात्री पावणे दोन असता या ठिकाणी आरोपी यांनी बेकायदेशीर जमाव जमवून त्या ठिकाणी गैरकायद्याची मंडळी जमवून त्यांनी चाकू व तलवारीने त्या ठिकाणी येऊन फिर्यादीच्या हातावर व डोक्यावर गंभीररीत्या मारहाण करून जखमी केले त्याचवेळी फिर्यादीची पत्नी यांनी सोडा करत असताना तिला देखील ढकलून तिच्या गळ्यातील सोन्याचे हार हिसकावून घेतले असा गुन्हा सदर बाजार पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिल्याने आरोपींच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला होता आरोपींच्या विरुद्ध कलम तीनशे चोवीस एकशे त्रेचाळीस एकशे सत्तेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस एकशे शेचाळीस एकशे एकोणपन्नास कायदा कलम पंचवीस चार अन्वय गुन्हा दाखल करण्यात आलेला होता सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड यांनी करून सोलापूर येथील कोर्टामध्ये दोषारोप पत्र सादर केलेले होते सदर खटल्याची सुनावणी सोलापूर येथील मुख्य न्यायदंडाधिकारी श्री विक्रमसिंह भंडारी साहेब यांच्या कोर्टामध्ये झाली यामध्ये प्रस्तुत खटल्यामध्ये सरकार पक्षातर्फे फिर्यादी अब्दुल रजाक नजीर अहमद शेख यांची स्वतःची साक्ष नोंदवण्यात आली तसेच त्यांची पत्नी व मध्यरात्री त्यांच्या सोबत असलेला मोहम्मद मोहसीन मोहम्मद इक्बाल शेख हा मित्र अशा तिघांची साक्ष या ठिकाणी जबाब नोंदवण्यात आले एकंदरीत या केसच्या अंतिम युक्तवादावेळी यातील साक्षीदारांनी घटना ही रात्रीच्या वेळी घडलेली होती आरोपींचा कुठल्याही प्रकारे सकृत दिशेने सहभाग त्या ठिकाणी नसल्याचे तसेच आरोपींना खोट्या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी गुंतवल्याचा युक्तिवाद आम्ही केला असता आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून सोलापूर येथील मुख्य न्याय मुख्य न्याय दंडाधिकारी श्री विक्रमसिंह भंडारी यांनी आरोपी नामे नजमून साकी मोहम्मद याकूब मंगलगिरी अब्दुल अजीज अब्दुल रऊफ शेख अब्दुल रुकमुद्दीन शिलेदार इस्माईल महमूद शेख ताजुद्दीन निजामुद्दीन राजे सर्व राहणार सोलापूर या सर्वांची सबळ पुरावे अभावी निर्दोष मुक्तता करण्याचे आदेश पारित केलेले आहेत